संतोष गावडेंनी मातीची फवारणी मारली. माझ्या अनेक व्हिडिओमध्ये मी सांगितलंय, हलक्यात घेऊ नका त्या गोष्टीला. सी व्ही रेड्डी नावाचे आपले भारतातले शास्त्रज्ञ, ज्यांना पद्मश्री मिळाला आहे, जे हैदराबादचे होते, ज्यांचा इंटरनॅशनल पेटंट आहे या मातीच्या फवारणीचा, ह्या फक्त मातीच्या फवारणीनं आज ह्या माझ्या वाघानं ह्या प्लॉटवरती संपूर्ण कीड घालवली, येणारा करप्या थांबवला आणि प्लॉट संपूर्ण काळोखी व्यवस्थित आली, प्लॉट निरोगी झाला. परमेश्वरानं ही सृष्टी निर्माण करताना माझ्या शेतकरी मित्रांसाठी या सृष्टीमध्ये, ह्या पृथ्वीवर अनेक गोष्टी मुबलक आणि मोफत दिलेत. माती ही त्यातली गोष्ट. ज्या मातीमध्ये आपण जन्मलो आणि ज्या मातीमध्ये आपण जाणार आहे परत सगळी, तीच माती शेतकऱ्यासाठी वरदान आहे. ज्या मातीमध्ये तुम्ही पिकं काढताय तीच माती तुमच्या पिकांच्या मध्ये रोग येऊ नये म्हणून कार्यरत आहे. ज्या मातीला रसायन लागलेलं नाही अशा ठिकाणची मातीची फवारणी आज माझ्या ह्या शेतकऱ्यासाठी वरदान ठरलेली आहे. मातीची फवारणी महिन्यातून दोनदा घ्यायला पाहिजे. ज्यांना ज्यांना ह्या पद्धतीचे मार्गदर्शन हवंय, डिस्क्रिप्शन मधला जो ऑफिसचा नंबर आहे त्या नंबरला फोन करा आणि मातीच्या फवारणीबद्दल समजून घ्या. मातीच्या फवारणीला खर्च किती आला?
झिरो, काहीच नाही, शून्य.
शून्य रुपये खर्च. असते का असं शेती?